ओमचं वैशिष्ट्य काय वाटतं? शिंग एकदम जुळलेली दिसतात, शिंग बघूनच बैल घेतलाय असं मला वाटतंय.
मगाशी मी म्हणल्याप्रमाणे शिंग सोडून बाकीचं सगळं बघितलं त्याचं.
काय? बर बर.
बावऱ्या आजच फेरा काढला, आजच फेरा काढला. 2 महिने बैल 2 महिन्यातला एक महिना बांधूनच होता ट्रीटमेंट करून, त्यानंतर 15 दिवस आवताला आणला.
ती संघटनेचे सचिव म्हणजे पैलवान विलास पैलवान, त्यांचं काम कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला? कारण कोणत्याही गरिबावर अन्याय होऊन देत नाहीत. काय
त्यांच्या कामाबद्दल बोलायचं म्हणलं तरी बाबा आमच्या एका पिढीला एक वारसदार सापडला एवढंच सांगेल. 12 वर्षात आम्ही <laughs> बंदीबद्दलचे फोन घेत राहिलो, आता त्यांना त्यांच्याकडे जबाबदारी आहे.
तुमच्या अंदाज?
योग्य दिशा चालू आहे, योग्य दिशेने चालू आहे.
बर.
आयोजक सगळे व्यवस्थित नियोजन करतात आणि बैलगाडी मालक सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे 85-90% जागा आल्यात, थोडेफार राहिलं येतील ते पण.
बावऱ्या लाडका का ओम लाडका? नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्र, सुप्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष शेवाळे आबा भेटलेले आहेत आपल्याला आणि नवीनच खरेदी त्याने केलेली आहे आणि त्याचं नाव आहे ओम आणि पहिलंच मैदान आज गोजूबावीचं. आबा काय सांगाल, कशा पद्धतीने वाटतंय मैदान? काय बर.
मैदान एकदम रितसर चाललंय आणि मैदान पळायला अतिशय सुंदर एकदम.
खरेदी कुठून केली एक्झॅक्टली? काय ओम बद्दल काय सांगाल?
जालन्यामधून कानफोडी या गावातनं केंद्रीय कुटुंबाकडनं घेतला.
बर. बरीचशी बैल तुमच्याकडे घडलेली आहेत. ओमचं वैशिष्ट्य काय वाटतं? शिंग एकदम जुळलेली दिसतात, शिंग बघूनच बैल घेतलाय असं मला वाटतंय.
मगाशी मी म्हणल्याप्रमाणे शिंग सोडून बाकीचं सगळं बघितलं त्याचं.
काय? बर बर
शिंगाकडे बघितलं नाही कारण बाकीचं सगळं आहे त्याच्याकडे.
बर. सुंदर आहे
हो, बाकीचं शरीर, चेहरा, पाय, हात एकदम चांगले असल्यामुळं आणि मुळात पळून बघितला, पळाल्यानंतर व्यवस्थित वाटल्यानंतर वाटलं की काहीतरी थोडंसं काहीतरी करायला म्हणून घेतला.
तरी ओम यापूर्वी कोणत्या मैदानात पळत होता? तीन पेऱ्याच्या पळलेला का बिनजोडला?
नाही, पहिल्यांदाच आज आला.
पहिल्यांदाच आला. बिनजोडला वगैरे तुम्ही पळताना पाहिलेलं का त्याला? की बर, कशा पद्धतीने पळ वाटला त्याचं त्यावेळेस?
बिनजोडला पळवलेलं आहे. बिनजोडला हा मुंबईला मला वाटतं शेवट शेवट एक दोन शर्यती पळालाय, मुंबईला पळाला, डावीने आतून पळाला,
बर बर बर. कोणत्या खांदी पळतो तो?
दोन्ही खांदी पळतो
दोन्ही खांदी पळतो.
त्यावेळेस कोण होता पैरेकरी त्याचा?
मुंबईला.
हा, मुंबईमध्ये कोणाबरोबर?
मुंबईला काय सांगता येत नाही कारण आम्ही घेतल्यानंतर आम्हाला कळालं की हा मुंबईला आलता. मुंबईला पण पळाला. ते आमचे मित्र आहेत चिंतामण शेठ पाटील आहेत ना, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे होता बांधायला म्हणून.
आबा, तुमचं एक चांगुलपणा आहे आणि एक प्रकारे तुम्हाला तो आशीर्वाद आहे नंदींचा की जी बैल घेतात ती चांगलीच लागतात. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे जी बैल घेतात ती चांगलीच लागतात, तुम्हाला काय सांगाल?
हा, तो त्यातले त्यात आपण बघून घ्यायचा, थोडस थांबून घाई न करता, असा एक आमचा विचार असतो. आणि टीम असते आमची, कोण खाली थांब, कोण पुढं थांब, सगळ्या बाजूने बघून घ्यायचा.
बावऱ्याच्या विषयी सांगा, बावऱ्या कसा आहे आता, काय आरामावरती?
बावऱ्या आजच फेरा काढला, आजच फेरा काढला.
आजच फेरा
2 महिने बैल, 2 महिन्यातले एक महिना बांधूनच होता ट्रीटमेंट करून. त्यानंतर 15 दिवस अवताला आणला. आम्ही पहिल्यापासूनच सांगतो की बैलांच्या पळण्यायोग्य जर रान नसेल ना तर मैदान कॅन्सल करा म्हणून. बरेचसे मैदान आपण कॅन्सल बी करायला लावली. काही मैदानामध्ये निम्म्यात पाऊस आल्यामुळं नाविलाज असतो, त्यांनी पळवले अर्धे निम्मे मैदान.
कुठेतरी पावसाळ्यात थोडस आराम असावा, सगळ्यांनी थांबावा असं नाही वाटत का?
हो, एक अजून 8-10 दिवस हा पावसाचा वेळ आहे, जरा थोडंसं थांबलं पाहिजे.
आबा, बैलगाडी संघटनेचे सचिव म्हणजे पैलवान विलास पैलवान, त्यांचं काम कशा पद्धतीने वाटतंय तुम्हाला? कारण कोणत्याही गरिबावर अन्याय होऊन देत नाहीत.
त्यांच्या आता त्यांच्या कामाबद्दल बोलायचं म्हणलं तरी बाबा आमच्या एका पिढीला एक वारसदार सापडला एवढंच सांगेल.
काय बर
आज दिवस रात्र कष्ट करतायत, रात्रीचा दिवस करतायत संपूर्ण.
नाही नाही, लय त्रास त्यांना, ते लोकांना एवढा त्रास असतो. आणि मी म्हणतो मला जो बंदीमध्ये कधी चालू होईल हे फोन यायचे, आता ते त्यांच्याकडे झाले की असं झालं तसं झालं, तक्रारी करण्याचे वगैरे जे फोन आहेत सगळे त्यांच्याकडे. 10-12 वर्षात आम्ही <laughs> बंदीबद्दलचे फोन घेत राहिलो, आता त्यांना त्यांच्याकडे जबाबदारी आता.
आबा, एक प्रकारे तुम्ही जबाबदार व्यक्ती होता आधी, म्हणजे ज्यावेळेस बंदीचा काळ होता, आता तुमचा वारसा पुढे चालवतायत, काय वाटतंय, किती चांगलेपणा वाटतं काय?
नाही नाही, सगळेच लोक आता तालुका कमिट्या सुद्धा आहे ना सगळे ऍक्टिव्ह झालेत आणि लोकांना ते कळायला लागलं की हे केल्याशिवाय हे सुरळीतपणे चालणार नाही. काही 2 महिने लोकांना फरक जाणवण्यासाठी 2-4 महिने आम्ही थांबलो होतो, परंतु तो फरक आणि नियमावली परत आपण काही त्याच्यात बदल करून परत व्यवस्थित केली आणि आता चांगलं सुरळीत चाललंय. एखाद्या ठिकाणी काहीतरी कमी जास्त होतं पण ते लगेच मार्कआउट होऊन त्याच्यावरती कारवाई केली जाते. आता कोणी छोटा मोठा कोणाला बघितलं जात नाही.
योग्य दिशा चालू आहे का आता बैलगाडी क्षेत्राला तुमच्या अंदाजे?
हो, योग्य दिशा चालू आहे, योग्य दिशेने चालू आहे.
बर.
आयोजक सगळे व्यवस्थित नियोजन करतात आणि बैलगाडी मालक सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे 85-90% जागा आल्यात, थोडेफार राहिलं येतील ते पण.
बावऱ्या बरेच दिवस मैदानात दिसत नव्हता, काय झालेलं एक्झॅक्ट?
फुरसुंगीच्या मैदानात थोडस मागं फरायला लागलं त्याला, तर मग त्याच्यानंतर बैल आम्ही आवताला हाणून परत ट्रीटमेंट केलं आणि परत एक 15 दिवस झाला आवताला हाणला, आजच फेरा टाकला बैलाला.
बर. बावऱ्या लाडका का ओम लाडका?
नाही, बावरच.
बावऱ्याच, म्हणजे कायम हृदयात बावऱ्याच.
हो बावरच. मला पहिली गोष्ट म्हणजे मी कायम जातीचाच बैल घेतो. मैसुरी बऱ्याच दिवसांनी घेतला.
बर.
मैसुरी बैल मला वाटतं बंदीच्या अगोदर एक सर्जा म्हणून बैल घेतला होता. ते आमचे माळशिरसचे आबा आहेत, त्यांच्याकडनं घेतला होता. तो पण फार पळाला, चांगला पळाला होता. आणि हा एक घेतला आता बघू बरोबर करा, पण खेळ तुम्ही सगळ्यांनी इमानदारीत खेळला पाहिजे.
बरोबर.
प्रसिद्धी मिळते आपोआप. तुम्ही चांगलं हरू जितो, तुम्ही खेळ चांगला खेळला ना तुमचं नाव होतं.
ओम कडून काय अपेक्षा आहेत आता भवितव्यामध्ये कसं काय?
ओमकडनं आता पहिल्या दिवशी आमची अपेक्षा एवढीच होती की गट पास केला, सरळ पळाला. पहिल्यांदा या खेळात पळतोय, म्हणजे 7 गाड्यांमध्ये पहिल्यांदा पळतोय.
पहिल्यांदा तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान त्यावेळेस.
हो हो,
बरोबर.
समाधानी आता एक.
आबांच्या चेहऱ्यावरती पाहू शकता मित्रांनो की किती समाधान आहे आणि समाधानी माणसंच खरी नाव लौकिकाला येत असतात.
समाधान आहे काय.
आबा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.